नमस्कार मंडळी, आज आपली Mansoon Special Recipe होणार आहे मूग दाळीची टम्म फुगलेली भजी एकदम लवकरात लवकर कशी बनवावी आणि खायला पण खूप टेस्टी होणार या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा. तर यामध्ये बघा, मी मूग डाळ घेतली आहे पिवळीवाली. याला दोन तीन तास आपण पाण्यामध्ये भिजवून घेऊया. डाळ लवकर भिजतेही. त्यानंतर पूर्ण पाणी निथळून मी मिक्सीच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. थोडंसं आलं टाकलं आहे, लसूण पाकळ्या टाकल्या मी यामध्ये. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या प्रकारे घ्या की क तिखट जास्त खाता की कमी खाता त्या प्रकारे. त्यानंतर थोडंसंच पाणी टाकणार आहे मी यामध्ये. पाणी टाकून वाटणार आहे मी डाळ. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि जिरं. यामध्ये तुम्ही काळी मिरच पण टाकू शकता. त्यानंतर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. त्यानंतर आपण याला वाटून घेऊया. तर मी याला एकदम म्हणजे असं बारीक वाटलं आहे, मोठं असं वाटलं नाही आहे, कारण की आपल्याला एकदम अशी फुगलेली बिना सोड्याची भजी बनवायची आहे. त्यानंतर मी यामध्ये बेसन टाकलं आहे थोडंसं, दोन चम्मच बेसन टाकणार, कारण की आपण पाणी टाकलं होतं ना, त्यानंतर डाळ थोडीशी पातळ झाली आहे म्हणून मी बेसन टाकलं आहे. त्यानंतर आपण थोडीशी आणखी होत ओली कोथिंबीर टाकूया आणि याला पण आपण चांगलं फेटून घेऊया. कमीत कमी पंधरा मिनिट तुम्ही चांगलं फेटून घ्या. मध्यम आचेवर आपल्याला तेल ठेवायचं आहे तापलेलं. तेल तापलं की लगेच यामध्ये आपण थोडे थोडे भजी टाकूया चम्मचनी, कारण की आपलं बॅटर पातळ आहे म्हणून आपल्याला चम्मचनीच टाकायची आहे, हाताने व्यवस्थित पडणार नाही. चांगली गोल गोल टम्म फुगलेली भजी आपली बनली आहे, तुम्ही बघू शकता. पाऊस आला की भजी खायला खूप इच्छा होते, तर चहा आणि ही अशी भजी तुम्ही नक्की का करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आणि टेस्ट पण खूप छान. आणि बघा सोडा वगैरे काहीच यूज केला नाही आहे तरी पण किती छान आपली भजी झाली आहे, एकदम फुगलेली आणि खूपच खायला कुरकुरीत आणि टेस्टी. तर ही वाली नक्की ही वाली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.